लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक महापालिकेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या तीन दिवसीय पुष्पोत्सव प्रदर्शनाचा बहारदार शुभारंभ शुक्रवारी महापालिकेच्या प्रांगणात झाला. प्रख्यात गायिका व अभिनेत्री केतकी माटेगावकर पुष्पोत्सवाचे आकर्षण ठरली.
छान वाटतंय आज पुष्पोत्सव. मी असं काहीतरी पहिल्यांदा बघितलं की नाशिक महानगरपालिकेने इतका सुंदर ह्याचं आयोजन केलं आणि मी असं ऐकते की अनेक वर्षांपासून हा होतोय आणि अ, लोकांची क्रिएटिव्हिटी बघून, त्याच्यानंतर उद्यानाच्या प्रत प्रतिकृती मी बघितल्या, वेगवेगळ्या प्रकारची फुलं बघितली, गुलाबाचे प्रकार बघितले, इतकं छान वाटलं मला. आणि अ, ह्या निमित्ताने मी सगळ्या अ, अ, मीडियाच्या मार्फत सगळ्या अ, लोकांना, सगळ्या व्ह्युअर्सना मी असं सांगेन की आपला निसर्ग, आपलं जे अ, एक नेचरनी आपल्याला जे दिलं आहे, जो जे गिफ्ट दिलं आहे, फुलं असो, झाडं असो, त्याला आपण नक्कीच त्याची किंमत केली पाहिजे, व्हॅल्यू केली पाहिजे. कारण अ, मला असं वाटतं अ, आपण पाच तत्वांनी बनलेलो आहोत आणि आपण अ, ती ऊर्जा आपल्याला तिकडनंच मिळते आणि आप- तीच ऊर्जा आता कमी होत चालली आहे की काय. पण आज पुष्पोत्सव अ, पुष्पोत्सवात येऊन नेचरला कुठेतरी हे अ, काय म्हणतात, लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक हा एक उत्तम मेसेज आहे असं मी म्हणेन की अ, आपल्या निसर्गाला जपलं पाहिजे आणि त्यानिमित्ताने हा पुष्पोत्सवाचं हे आयोजन अ, फार छान आहे आणि मला खूप रिफ्रेशिंग वाटलं. आणि अ, मी सगळ्या नाशिककरांना असं सांगेन की जरूर जरूर पुष्पोत्सव पुष्पोत्सवाला भेट द्या आणि अ, आपापल्या घरीसुद्धा छान छान झाडं आणि फुलं लावा.
नाशिक नाशिक मी जसं म्हणाले तसं अ, इतकं सुंदर आहे, हिरवंगार, आणि जेव्हा जेव्हा मी नाशिकला आले खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळाली आणि सगळंच इन्फ्रास्ट्रक्चरसुद्धा जर बघितलं नाशिकचं तर इतकं सुंदर आहे. त्यामुळे निश्चितच सगळे दिग्दर्शक आणि प्रोड्युसर्स त्यांची नजर असते नाशिकवर, कारण आहेच सुंदर ते. त्यामुळे मी असं म्हणेन की अ, नाशिक हे फक्त अ, काय म्हणतात इन्फ्रास्ट्रक्चर वाईजच सुंदर नाही आहे, पण माणसं खूप छान आहेत. नाशिकची द्राक्षंसुद्धा मी खाल्लेली आहेत. <laughs> आणि मी एक महिनाभर होते शूटिंगला इकडे, तर खूप छान आहे आणि दरवर्षी एक अ, भेट असते नाशिकला, त्यामुळे आवडतं मला यायला इकडे.
महापालिकेच्या वतीने दरवर्षी पुष्पोत्सवाचे आयोजन केले जाते. त्यानुसार यंदाच्या पुष्पोत्सवाच्या शुभारंभास आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, आमदार सीमा हिरे, आमदार प्राध्यापिका देवयानी फरांदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. व्यासपीठावर मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, स्मिता झगडे, उपायुक्त लक्ष्मीकांत सातळकर, श्रीकांत पवार, प्रशांत पाटील, शहर अभियंता शिवकुमार वंजारी, अधीक्षक अभियंता संजय अग्रवाल, अविनाश धनाईत, कार्यकारी अभियंता प्रशांत पगार, कार्यकारी अभियंता धारणकर, घनकचरा व्यवस्थापन विभागाचे संचालक डॉक्टर आवेश पलोड, प्रमुख वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण तसेच उद्यान अधीक्षक विवेक भदाने आदी उपस्थित होते. यावेळी आमदार ढिकले यांनी पुष्पोत्सव प्रदर्शनाच्या उत्तम नियोजनाबद्दल कौतुक करत गार्डन तयार करणे सोपे मात्र ते जपणे अवघड असल्याचे सांगत मनपाने भरवलेल्या या प्रदर्शनामुळे नागरिकांना निसर्गाविषयी नक्कीच ऊर्जा मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, वरिष्ठ लिपिक मिलिंद राजगुरू व नाना साळवे यांनी सूत्रसंचालन केले. आर्टिस्ट राजेंद्र कासव व राजेश भालेराव यांनी केतकी माटेगावकर यांचे रेखाटलेले चित्र केतकीला भेट स्वरूपात दिले. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.